नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ITC प्रतिनिधी अमोल ताले. आज 2 सप्टेंबर 2024, बैलपोळ्याचा दिवस. हा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. सर्व शेतकरी आपल्या बैलांना घेऊन एकत्रित होत असतात गावच्या एका मंदिरामध्ये. त्यानंतर आपल्या घरी जाऊन पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत असतात. हा असा पोळा भरतो आमच्याकडे. तरी आपण अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण एका शेतकऱ्याची मुलाखत घेऊ. तरी चला त्यांच्याकडे.
मित्रांनो, सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि या दिवशी, आजच्या दिवशी बैलांसाठी संपूर्ण पुरणपोळीचं जेवण असते, निवद असते आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या हर्षाने हा सण साजरा केला जातो. याचबरोबर गाई, म्हशी, इतर जनावरांचंही यामध्ये पूजन केले जाते. ज्या लोकांजवळ बैल वगैरे काही नसते समजा, ते लोक मातीचे बैल आणून त्या बैलाचं पूजन करतात. अशा प्रकारे पोळा हा सण शेतकऱ्यांसाठी विशिष्ट मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो.